नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. शिपूरचं मैदान ब्रेक फेल व आर एक्सनं गाजवलं. ब्रेक फेल आर एक्स पहिला, गुलाब्या व बुलट छव्या दुसरा, तसेच हेलिकॉप्टर बैजा व सांगोला राजा तिसरा. शिपूर भव्य बैलगाडी शर्यतीचा थरार आज हजारो बैलगाडी शौकीनांनी अनुभवला. सर्व गटातील बैलगाडी शर्यती अतिशय चित्तथरारक पार पडल्या. जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम यांचे स्वागत आणि सत्कार आयोजक शिवाजीराव महाडिक व सहकारी यांनी अतिशय जंगी केला. तसेच जनसुराज्य पक्षाचे माननीय अमरसिंहदादा पाटील, माननीय महादेवांना कुरणे, माननीय आनंदसागर पुजारी, माननीय आप्पा पुजारी, माननीय एस आर बापू पाटील, माननीय कैलासदादा पाटील तसेच जनसुराज्य पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांचा सत्कार आयोजक शिवाजीराव महाडिक व संयोजकांनी केला. या स्पर्धा पाहण्यासाठी बैलगाडी शौकीनांनी हजारोच्या संख्येने उपस्थिती लावली होती. अतिशय भव्य आणि दिव्य निसर्गाच्या सानिध्यात शर्यत मैदान पार पडले. यावेळी बोलताना जनसुराज्य पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय समितदादा कदम म्हणाले, बैलगाडी शर्यत जिवंत ठेवण्यासाठी बैलगाडी चालक मालक व बैलगाडी शौकीन यांनी आजपर्यंत फार कष्ट घेतले आहे. इथून पुढे बैलगाडी शर्यतीला एक वेगळा दर्जा प्राप्त करून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे ते यावेळी बोलताना म्हणाले. माननीय अमरसिंहदादा पाटील म्हणाले, माननीय समितदादा कदम यांनी पुढाकार घेऊन स्थानिक लेवलला बैलगाडी शर्यत संदर्भात असलेली बंदी उठवण्यासाठी फार मोठे प्रयत्न केले. या बैलगाडी शर्यतीवरची बंदी उठवण्यात आली, त्यामुळेच आज शिपूर येथे मोठ्या प्रमाणात आपण बैलगाडी शर्यतीचा थरार अनुभवू शकलो. तसेच आयोजक शिवाजीराव महाडिक व त्यांच्या संपूर्ण टीमने या शर्यती अतिशय काटेकोर व शासनाच्या नियमाप्रमाणे पार पाडल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. या संपूर्ण बैलगाडी शर्यतीचे सूत्रसंचलन बैलगाडी शर्यतीचे प्रसिद्ध निवेदक सयाजी शिंदे यांनी केले.
आहे, तुमच्यामुळे हा खेळ जिवंत आहे. लवकरच आपण एक चांगल्या पद्धतीचा या खेळाला दर्जा द्यायचा प्रयत्न करू आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या शौक आहेत ते पूर्ण करू. आणि शिवाजीराव या ठिकाणी असणारे आमचे राजूभैया, अमरदादा या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. तुषार बापू आहेत, भारत कोंडला आहे, सर्वच प्रमुख मंडळींना शुभेच्छा देतो. आमचे मेजर आहेत आणि परत तुमच्या सगळ्यांच्या भेटीला मी लवकरच येतो, निवांत येतो, तुमच्या सगळ्यांशी गप्पा मारतो. जय हिंद, जय मराठा.